नमस्कार भावी शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नुकतंच TET परीक्षा, शिक्षक अभियोग्यता शिक्षक पात्रता परीक्षा या परीक्षेचं नोटिफिकेशन जाहीर झालेलं आहे. या परीक्षेच्या अनुषंगानं परीक्षार्थींमध्ये अनेक प्रश्न आहेत की नेमकं ही परीक्षा कोण देऊ शकतो, या परीक्षेसाठी कोणती पात्रता आवश्यक आहे, याच्यामध्ये कोणकोणते विषय असतात, भाषा कोणकोणत्या या ठिकाणी तुम्हाला निवडाव्या लागतात, पेपर 1 आणि पेपर 2 असे दोन प्रकार याच्यामध्ये आहेत, त्यापैकी आपण कोणता पेपर घ्यावा, परीक्षेसाठी ऑनलाईन अर्ज करत असताना कोणकोणते डॉक्युमेंट्स आपणाला हवे आहेत, त्याचबरोबर डिक्लेरेशन ही संकल्पना काय आहे, ऑनलाईन फॉर्म भरत असताना आपणाला डिक्लेरेशन अपलोड करावं लागतं, त्याचबरोबर परीक्षेची फी कशा पद्धतीनं आहे इत्यादी प्रश्नासंदर्भामध्ये आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. तर बघा, TET म्हणजे टीचर्स एलिजिबिलिटी टेस्ट, शिक्षक पात्रता परीक्षा. ही परीक्षा महाराष्ट्रातील D.Ed आणि B.Ed धारक जे उमेदवार आहेत हे उमेदवार ही परीक्षा देऊ शकतात. तर याच्यामध्ये ज्या उमेदवाराचं D.Ed झालेलं आहे असा उमेदवार आणि 12वी आहे असा उमेदवार पेपर क्रमांक 1 देऊ शकतो. त्याचबरोबर जो उमेदवार 12वी पास आणि D.Ed पूर्ण आहे परंतु त्यानं पदवी देखील घेतलेली आहे असा उमेदवार पेपर क्रमांक 1 आणि पेपर क्रमांक 2 हे दोन्ही पेपर देऊ शकतो. तर दुसऱ्या बाजूला जे B.Ed उमेदवार आहेत या B.Ed उमेदवारांमध्ये ज्यांनी B.Ed आणि पदवी प्राप्त केलेली आहे, त्याचबरोबर पदव्युत्तर पदवी ज्याला आपण PG असं म्हणतो ही प्राप्त केलेली आहे, ते उमेदवार फक्त पेपर क्रमांक 2 देऊ शकतात. आता याच्यामध्ये पेपर क्रमांक 1 हा सर्व D.Ed उमेदवारांसाठी सारख्याच पद्धतीचा असतो, मात्र पेपर क्रमांक 2 जो आहे याच्यामध्ये परत दोन विभाग पडतात, ज्याच्यामध्ये एक आहे तो सामाजिक शास्त्रे आणि दुसरा विभाग आहे तो म्हणजे गणित व विज्ञान. यामध्ये जे उमेदवार आर्ट्स म्हणजे कला शाखा घेऊन ज्यांनी पदवी प्राप्त केलेली आहे ते उमेदवार या ठिकाणी समाजशास्त्र या विषयाचा पेपर देऊ शकतात आणि जे उमेदवार विज्ञान शाखा म्हणजे सायन्स पदवी घेऊन या ठिकाणी B.Ed केलेले आहे असे उमेदवार पेपर क्रमांक 2 मधील गणित आणि विज्ञान हा घटक या ठिकाणी निवडू शकतात. तर याच्यामध्ये बरेचसे प्रश्न होते, त्या प्रश्नांपैकी पहा एक प्रश्न असा होता की अपियर विद्यार्थी जे आहेत म्हणजे जे की D.Ed आणि B.Ed परीक्षेसाठी अपियर आहेत असे उमेदवार या परीक्षेचा फॉर्म भरू शकतात का? तर या प्रश्नाचं उत्तर असं आहे, ज्या उमेदवारांनी D.Ed किंवा B.Ed या अभ्यासक्रमाचं पहिलं वर्ष पूर्ण केलेलं आहे आणि दुसऱ्या वर्षाला सध्या ते ॲडमिटेड आहेत म्हणजे त्यांचा प्रवेश आहे आता सध्या दुसऱ्या वर्षाला, तर असे उमेदवार या परीक्षेचा अर्ज भरू शकतात, ही गोष्ट लक्षात घ्या.
यानंतर बघा, अजून दुसरा एक प्रश्न असा होता की पेपरचं जे सिलेक्शन आहे, आत्ता मी सांगितलं की पेपर क्रमांक 1 आणि पेपर क्रमांक 2 कोण घेऊ शकतात, परंतु या पेपरमध्ये जो भाषा घटक आहे या भाषा घटकामध्ये दोन भाषा तुम्ही निवडू शकता. मग ते पेपर क्रमांक 1 देत असाल किंवा पेपर क्रमांक 2 देऊ इच्छित असाल तर याच्यामध्ये बघा, प्रथम भाषा तुम्ही कोणतीही निवडू शकता, म्हणजे मराठी निवडू शकता, हिंदी निवडू शकता किंवा इंग्रजी निवडू शकता. जे उमेदवार प्रथम भाषा म्हणून मराठी भाषा निवडतील ते उमेदवार ॲटोमॅटिक भाषा क्रमांक 2मध्ये इंग्रजी या विषयासाठी पात्र धरले जातील, म्हणजे त्यांना इंग्रजी भाषा त्या ठिकाणी ॲटोमॅटिक येईल. आणि जे उमेदवार हिंदी ही प्रथम भाषा निवडतील असे उमेदवार पेपर क्रमांक 1 किंवा 2 यामध्ये भाषा क्रमांक 2 जी आहे ती तुम्ही मराठी किंवा इंग्रजी या दोन्हीपैकी कोणतीही एक भाषा घेऊ शकता. म्हणजे तुम्हाला दोन भाषा अशा पद्धतीने निवडता येतील की एक भाषा तुम्ही हिंदी आणि दुसरी भाषा मराठी किंवा इंग्रजी, आणि एक भाषा जर मराठी निवडली तर दुसरी भाषा तुम्हाला इंग्रजी, अशा पद्धतीनं दोन भाषा तुम्ही यामध्ये निवडू शकता. तर तुम्हाला ज्या विषयामध्ये इंटरेस्ट आहे किंवा जो विषय तुम्हाला सोपा वाटतो त्या अनुषंगानं तुम्ही त्या ठिकाणी त्या दोन भाषा निवडायच्या आहेत. तर याच्यानंतर बघा, दुसरा प्रश्न असा होता की ऑनलाईन अर्ज करत असताना तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट्स या ठिकाणी द्यावे लागतात किंवा त्याची माहिती भरावी लागते. तर या ठिकाणी बघा, तुमचं इयत्ता 10वीचं जे बोर्ड सर्टिफिकेट आहे त्या बोर्ड सर्टिफिकेटचा नंबर तुम्हाला टाकावा लागतो. एका बोर्ड सर्टिफिकेटवर एकच अर्ज तुम्हाला भरता येतो, त्यामुळे काळजीपूर्वक अर्ज भरून घ्या. त्यानंतर तुम्हाला 12वीचं प्रमाणपत्र, तुमची पदवी त्याचं प्रमाणपत्र, पदव्युत्तर पदवी जर असेल तर त्याचं प्रमाणपत्र, त्याचबरोबर तुम्ही जर कास्टमध्ये असाल तर तुम्हाला जातीचा दाखला, त्या जातीच्या दाखल्यावरचा नंबर तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरत असताना त्या ठिकाणी टाकावा लागतो. त्याचबरोबर जर तुम्ही डिसेबल असाल म्हणजे दिव्यांग असाल तर त्याचंही प्रमाणपत्र तुम्हाला त्या ठिकाणी अपलोड करावं लागतं किंवा त्याची माहिती तुम्हाला त्याच्यामध्ये भरावी लागते. त्यानंतर एक महत्त्वपूर्ण बाब अशी आहे की ऑनलाईन अर्ज करत असताना शेवटच्या टप्प्यामध्ये तुम्हाला डिक्लेरेशन, हँडरिटन डिक्लेरेशन आहे ते तुम्हाला कोऱ्या कागदावरती लिहून त्याच्यावरती सही करून आणि त्या पेजवरती तुम्हाला डाव्या हाताचा अंगठा उमटवून तो तुम्हाला ते डिक्लेरेशन स्कॅन करून ऑनलाईन फॉर्म भरत असताना अपलोड करावे लागत आहे. तर मग आता हे डिक्लेरेशन कुठे मिळेल, तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे. ज्यांना हे डिक्लेरेशन हवे आहे त्यांनी काय करा, मला डायरेक्ट व्हॉट्सअपवरती मेसेज करा, तुम्हाला त्या डिक्लेरेशनचा जो फॉर्मॅट आहे तो तुम्हाला पाठवून दिला जाईल. तर अशा पद्धतीनं डॉक्युमेंट्स तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरत असताना लागणार आहेत. आता दुसरा मुद्दा आहे की तुम्हाला परीक्षा शुल्क कशा पद्धतीनं भरावे लागणार आहे.
संपूर्ण फॉर्म ऑनलाईन आहे, तुम्हाला याचं पेमेंट परीक्षेचं जे आहे ते सुद्धा ऑनलाईनच भरता येतं. तर त्यासाठी बघा, जर तुम्ही फक्त पेपर क्रमांक 1 किंवा पेपर क्रमांक 2 यापैकी कोणताही एक पेपर जर तुम्ही देणार असाल आणि जर उमेदवार हा SC आणि ST या कॅटेगरीमध्ये असेल तर त्याला 700 रुपयेचं चलन आहे. आणि बाकीचे जे उमेदवार ज्याच्यामध्ये VJ असेल, NT असेल, OBC असेल, SEBC असेल किंवा EWS असेल, हे जे उमेदवार आहेत यांच्यासाठी फक्त पेपर 1 किंवा फक्त पेपर 2 यासाठी 1000 रुपयेचं चलन तुम्हाला भरावं लागणार आहे. आता दुसरे जे उमेदवार आहेत ज्यांना पेपर क्रमांक 1 ही द्यायचा आहे आणि पेपर क्रमांक 2 ही द्यायचा आहे, तर असे जे उमेदवार आहेत त्यांच्यासाठी बघा, जे उमेदवार SC आणि ST या दोन कॅटेगरीमध्ये आहेत त्यांना दोन्ही पेपरचे मिळून 900 रुपयेचं चलन भरावं लागणार आहे. आणि जे उमेदवार VJ, NT, OBC, SEBC आणि EWS या कॅटेगरीमध्ये येतात आणि त्यांना दोन्ही पेपरचा फॉर्म भरायचा आहे तर तुम्हाला त्या ठिकाणी 1200 म्हणजेच 1200 रुपयेचं चलन आणि हे चलन तुम्ही ऑनलाईन भरू शकता. तर अशा पद्धतीनं तुम्हाला परीक्षा शुल्क या परीक्षेसाठी द्यावं लागणार आहे.
काही
यानंतरचा प्रश्न आहे की परीक्षेचा अर्ज तुम्ही केव्हा भरू शकता, त्याची दिनांक किंवा मुदत काय आहे. तर बघा, 15/9/2025 म्हणजेच उद्यापासून या परीक्षेसाठी तुम्ही ऑनलाईन अर्ज भरू शकता. आणि या परीक्षेसाठी ऑनलाईन अर्ज भरण्याची जी शेवटची तारीख आहे ती आहे 3/10/2025. या तारखेपर्यंत तुम्ही ऑनलाईन अर्ज करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर परीक्षेचं शुल्क ऑनलाईन पद्धतीनंच तुम्ही या ठिकाणी भरायचं आहे. त्याचबरोबर या परीक्षेसाठी 10/11/2025 या दिवसापासून ते 23/11/2025 या दिवसापर्यंत तुम्हाला परीक्षेचं हॉल तिकीट तुमच्या लॉग इनवरती उपलब्ध होणार आहे. त्याचबरोबर बघा, ही जी काही परीक्षा आहे ती रविवार दिनांक 23/11/2025 या दिवशी होणार आहे. तर ही परीक्षा पेपर क्रमांक 1 आणि पेपर क्रमांक 2 दोन्ही परीक्षा एकाच दिवशी होणार आहेत. सकाळच्या सत्रामध्ये पेपर क्रमांक 1 असतो आणि दुपारच्या सत्रामध्ये पेपर क्रमांक 2 असतो. तर 23/11/2025 रविवारी हा पेपर आहे. यातला जो पेपर क्रमांक 1 आहे त्याची वेळ आहे सकाळी 10:30 ते, तर पेपर क्रमांक 1 जो आहे तो सकाळी 10 वाजून 30 मिनिटांनी सुरू होईल आणि 1 वाजता संपेल, म्हणजे 10:30 ते 1 अशी पेपर क्रमांक 1ची वेळ आहे. तर पेपर क्रमांक 2 जो आहे तो दुपारी 2 वाजून 30 मिनटं ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत आहे, म्हणजे 2:30 ते 5 असा पेपर क्रमांक 2चा वेळ या ठिकाणी दिलेला आहे. तर दोन्ही पेपर एकाच दिवशी असणार आहेत, ही गोष्ट लक्षामध्ये घ्या. त्याचबरोबर बघा, जर तुम्हाला या परीक्षेसंदर्भामध्ये काही माहिती हवी असेल, त्याच्यामध्ये प्रश्नपत्रिका असतील किंवा जुन्या प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण असेल, ते आपल्या या व्हिडिओच्या खाली तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतोय. या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, याच्यामध्ये तुम्हाला प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरचं एक्सप्लेनेशन अगदी मोफत मिळणार आहे. याही उपर अजून तुमची कोणती शंका असेल तर या व्हिडिओच्या खाली तुम्ही कमेंट करा. डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला मोबाईल नंबर दिलेला आहे, त्याच्यामध्ये तुम्ही मला डायरेक्ट संपर्क साधू शकता. ठीक आहे, धन्यवाद.